आता मी गॅलरी धुवून घेते. वरचा पूर्ण साफसफाई झाला बघा, वरती वरती पूर्ण झाली आपला मस्त ना. आता ही गॅलरी धुवून घेते बटाटा चकाचक मस्त. कचरा मंडळी Nikita's lifeला काढून टाकलं यांनी बघा, पूर्ण काढलं पट्टी.
सगळा काढले पट्टी.
हे बघा आपण खोललेलं आहे सर्व पूर्ण पसारा. हे बघा, म्हणून यांना मी काय देत नाही का म्हणून. हे बघा बघा ला मंडळी बघा कसे मला मदत करतात हो. ऐसा मिल बैठ के काम करना चाहिए. फिर क्या बढ़ता है, क्या बढ़ता है, इधर देख के बोला क्या बढ़ता है, इधर देखो.
प्यार प्यार पडता प्यार प्यार पडता प्यार.
हा बघा कसं निकिता लाईफला साफ करतात.
माझ्या लाडाच्या बायकोचं सबस्क्राईब वाढून द्या, मग आपण जाऊ फार्म हाऊसला.
हा खूप दिवस आंघोळ नाही केली, चल आंघोळीला गंदा आंघोळ नाही करत काय नाही, आलशी. चल चल आंघोळ कर, आंघोळ कर.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे सोमवार तेरा ऑक्टोबर आणि तुम्ही विचार करता माझी अशी का हालत आहे, कारण की आजपासून आम्ही मस्त दिवाळीची साफसफाईला सुरुवात केलेली आहे.
दाखव हॉल म्हणजे कसं
आणि दिवाळीची साफसफाई आम्ही आहे ना टायमावर करतो, जेणेकरून आपला स्वच्छ अजून चांगला छान घर दिसला पाहिजे. एकदम अगोदर केली तर परत ती धूल वगैरे पडते मंडळी. तर सुरुवात तर आपली झालेलीच आहे सकाळपासून. आम्ही दाखवला आणि व्हिडिओ आता शूट केला, कारण की आता अंशू पण येईल ना, तर पटकन त्याला पहिले जेवण बनवलं घेता येते. बघा मस्त बाहेर ठेवलं आहे मी गरम गरम. आणि इकडे आपल्याला डाळ करायची आहे. मी गॅस जरा बंद करते, तुझ्याशी बोलते म्हणून तोपर्यंत. हे बघा आपल्याला मस्त मी शेंगा आणल्या, बघा शेंगा आणल्यात मस्त. आपल्याला डाळ टाकायची आहे, मुगाची डाळ, तिखट डाळ बनवते मी.
आणि इथे तयार केलेले आहे. तर तुम्हाला ते पण दाखवते. साफसफाई चालू केली आपण घरामध्ये. चल या, चला. हे बघा, आणि किचनमध्ये पण करायचं, किचन नंतर करेन, पहिले जेवण करायचं त्याच्या पहिले. बघा, किचनचं वरचा आमचं झालेलं आहे साफसफाई, फॅन वगैरे पुसून घेतले मस्त. आणि इकडची साफसफाई आता खाली आहे, ते ओला असेल ते थोडासा करायला. वरचा झालेला आहे ना हो?
वरचा क्लीन केलेला आहे.
वरचा मी केलेला आहे आणि तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आपली बघितलीच असेल. तर थोडी थोडी मस्त मला ओ मदत करतात. तर हे बघा, तर हा क्लिनिंग होईल ना, तुम्हाला दाखवेन मी फायनल.
हे पडदे काढले.
हे बघा, आम्ही सगळं काढलेलं आहे, पडदे वगैरे काढले धुवायला मस्त, इकडचे सगळे काढलेले आहेत. इथे माहिती आहे तुम्हाला आमचा माकड <laughs> माकड गेला.
हे माकडे इथे
तर मंडळी, म्हणून मी केसांना बांधले आणि केस पण आजच धुतली आणि आजच साफसफाईला घेतला बघा. तर या तुम्हाला दाखवते. तसं आपला हा पूर्ण किचन हा पण मस्त क्लिनिंग होणार आहे. हा असा, हे बघा, हा पण पूर्ण क्लीन करायचा आहे. पण हा आम्ही सर्व जेवण वगैरे होईल तेव्हा पहिला आम्ही हॉल क्लीन करू, त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम किचन, मग बेडरूम आणि देवारा देव देवघरातला. तर मग मंडळी, तुम्हाला आता छोटासा ब्लॉग करूया, बघूया कंटिन्यू आपण. आणि साफसफाईचा तर करूच आणि मग नंतर संध्याकाळी जर कुठे गेलो तर तो पण आपण शूट करूया ना हो. शकता तुम्ही, आता आपला भात मस्त गरमागरम असं झालेला आहे मस्त भात. तर मी गॅस बंद करते भाताची. हे बघा, गॅस बंद करून घेते. आणि इकडे मस्त अशी ना डाल पण ठेवलेली आहे मी. तर तुम्हाला डाल आहे ना झाल्यानंतर दाखवेल मंडळी, कारण की आता पसारा पण आहे बघा, भारी पसारा आहे. भांडे वगैरे घासून घेतले, पण एवढी घाण आहे, सगळं क्लीन करायचं, साफसफाई करायचं आहे म्हणून असा पसारा ठेवला आहे आपण आज. तर मी आता आहे ना मस्त तुम्हाला डाळ जेव्हा तिखट डाल होईल ना तेव्हाच दाखवेन. हे बघा, मस्त शेंगा आणि बटाटा टाकले बघा मी याच्यात. बघा, शेंगा आणि मस्त असा बटाटा. तर हे तुम्हाला दाखवेन. आणि माझ्या अंशूला डाळ जास्त आवडते मुगाची, तर आपल्याला तिखट डाल केलं बघा मस्त आमच्यासाठी जेवणामध्ये. आज आज सोमवार पण आहे. तर चला, जेवण तर आता काही होत राहील. आता बघ, थोडंसं मी पण साफसफाई घेते अर्धा. आपल्याला मस्त पूर्ण क्लिनिंग करायचे आहे बघा, सगळं फ्रीज वगैरे साफ करायचं आहे, ट्रॉले पुसून घ्यायचे आहेत सर्व, इथे सर्व क्लिनिंग करायचे आहे, वरती क्लिनिंग करायचे आहे, हे क्लिनिंग करायचं आहे, हे बरण्या मला स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. तर सर्व दाखवेन तुम्हाला मी नंतरला. चला, Nikita's life ला काढून टाकलं यांनी बघा, पूर्ण काढलं पट्टी.
सगळा काढले पटके.
हे बघा, आपण खोललंय सर्व पूर्ण पसारा. हे बघा, म्हणून यांना मी काय देत नाही का, म्हणून यांना असं असते, म्हणून यांना काही काम देत नाही मी कधी.
हे बघ, याचा किती आवाज येत होता.
काय हे बघा मंडळी, ह्याचा किती दिवस झाला, भरपूर महिना झाला, एक महिना जास्त आम्ही रिपेअर नव्हता केला. इथं आवाज यायचा खूप जास्त, तर आता ओने केला काहीतरी जादू.
जादू म्हणजे कलाकार आहे मी.
हे बघा, हो द्या हो, कोण द्या हो. चला मंडळी, तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर नक्की यांना बोला तुमच्या घरी.
हत्यार
कसे कामाला बघा आमच्या घरी रिपेअरिंग करतात, म्हणजे याचं काम केलं त्यांनी मगाशी, मगापासून याच्यावर ददलेले बघा ना हो, मगापासून याच्यावर बसलेले ते. तर केलं आता, चला फायनल झाला ना, ओके ओके. तर मंडळी,
हो का, कधी आवाज येतो तर कसा येते स्मूथ.
हा नाही येत, स्मूथ चालतंय. तर चला मंडळी, असं तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी दाखवत राहू आम्ही आजच्या साफसफाईच्या. कंटिन्यू राहा. आता मस्त आम्ही थोडी पावर घेतली. माझं जेवण तिकडे होते, डाल तर होईल म्हणजे झालीच समजा डाल. तर हे बघा, आम्ही मस्त पावर घेतली इकडे पहिला, ओने रेडबुल पिला आणि माझा अजून आहे, जरा पावर घेतो आम्ही मस्त.
हे बघा, बघा, हा फॅन सारखा असतो थोडासा ना. मशीनवाला काम मी ओला दिलेला आहे, कारण की मला जमत नाही. आपला इकडे काम चालूच आहे मंडळी. हे बघा, मस्त डाळ झालेली आहे माझ्या. आता तुम्हाला दाखवते एकदा. हे बघा, आपली डाळ मस्त अशी डाळ झालेली आहे बघा. हल सॉरी तिखट डाळ, मसाल्याची तिखट डाळ बनवली बघा मी अंशूसाठी. आता अंशू पण येईल कॉलेजवरून मस्त. तर चला आता गॅस बंद करूया. आपली डाळ झालेली आहे इकडे. चला गॅस बंद करते, झाकण ठेवते मस्त. चला झालेलं आहे, झाकण ठेवूया, गॅस बंद करूया. चला आता आपलं जेवण तर डन झालेलं आहे. आता आपलं जेवण तर फायनली झालेलं आहे. आता बघूया, जेवू आम्ही लेट नंतर. पहिला काम घेतो, आता पटापट काम घेतो, साफसफाई. चला बाय. बेल तर वाजले, हंशू आला असेल हा, बघते. आई पधारिये हंशूजी. अरे अंशू, पेपर कसा गेला? मस्त. चला दुसरा पेपर चांगला गेला, पहिला पेपर चांगला गेला. बघा एक्झाम चालू आहे अंशूची, कॉलेजवरून आला माझा अंशू. आणि अंशू बघा सर, मम्मी पसारा किती पडले घरात. अरे पसारा पसारा पडले बघा. जा फ्रेश हो तू, मस्त कपडे चेंज कर आणि जेवण जरा जेवून घे. आता अभ्यास करायला लागेल, तर जा फ्रेश होतो तू. चला तर आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. हे बघा, पाहिजे का कोणाला कामासाठी? <laughs> कमेंट करा. कोणाच्या घरी पाठवू का तू? <laughs> उंदीर बाबाने पाईप साडे सतरा वेळा पाईप निघते बघा. ये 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 <laughs> गोली मारा गोली. कोणासाठी पाहिजे, कोणाच्या घरी पाहिजे का साफसफाईला? त्याला घेऊन जा फ्री मध्ये, फ्री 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 फ्री. म्हणजे आता आमची साफसफाई झाली बघा, गॅलरी झाली मस्त. आता साफ धुवून घेतो आम्ही. कोण आहे ना खाली बघा. आता मी गॅलरी धुवून घेते. वरचा पूर्ण साफसफाई झाला बघा, वरती वरती पूर्ण झाली आपला मस्त ना. आता ही गॅलरी धुवून घेते बटाटा चकाचक मस्त. कचरा काढायचा आपल्याला. क्लिनिंग झालेली आहे, साफसफाई आपली वरची पूर्ण. आता हे फक्त धुवून घ्यायचं आहे.
कंदील लावायचे आहेत ना आपल्याला आता इथं.
हा हा, म्हणून ही गॅलरी साफ केली.
कंदील लावायचे आहे ना.
आणि ही पण कुंडीतून काढू आम्ही, कारण की इथे प्लेन ठेवायचं. इथे कशी थोडीशी रांगोळी वगैरे काढता येते ना मला छोटी छोटी, समजला.
हम्म.
तर चला आता मस्त तुम्हाला आता हॉलची साफसफाई राहिली, खालची वरची पूर्ण झाली, वरची घरात वरती पूर्ण झाले, खाली राहिलेले.
वरचा पूर्ण झालंय, खालचा पसारा काढायचा आहे फक्त आता.
हा तर आता घेतो तो पण चालेल.
अशी.
चला ते दाखवते क्लीन झाल्यावर. चला मंडळी बघा कसे मला मदत करतात हो. ऐसा मिल बैठ के काम करना चाहिए. फिर क्या बढ़ता है, क्या बढ़ता है?
हम्म. प्यार
इधर देख के बोला, क्या बढ़ता है?
प्यार पडता प्यार प्यार पडता प्यार.
इधर देखो. हा बघा कसं Nikita लाईफला साफ करतात.
चकाचक. हे बघा.
निकिता लाईफला चकाचक करतात बघा.
हे बघा घाण किती बघा.
हे बघा मंडळी, Nikita's life. लवकर लवकर ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटापट सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे साफसफाईचे व्हिडिओ बघायला भेटतील ना.
हम्म.
बघा, साफसफाईचे व्हिडिओ बघायला भेटतील मस्त. ही दिवाळी आहे Nikita's life, कारण की हिला लाईट आहे ना हो, लाईट आहे.
हो, लाईट आहे.
तुम्हाला दाखवू आम्ही दिवाळीमध्ये सगळं क्लिनिंग होईल ना, मस्त फायनल लुक पण आम्ही दाखवू तुम्हाला. जेव्हा आपलं पूर्ण क्लीन होईल आपला हॉल, थोडासा आता डेकोरेट करू आम्ही जरासा ना हो, हलका हलका करू पण करू.
हो. पैसे आला तर करू.
पैसे आल्यावर नाही, आताच करू या दिवाळीला. हम्म अरे वा, दिवाळी आली. बोल, पहिला बोलतात दिवाळी आल्यावर करू, दिवाळी आल्यावर करू, दिवाळी आल्यावर बोलतात पैसे आल्यावर करू.
दिवाळी आली का होली आल्या करू.
हम्म
हम्म.
बघा मंडळी, किती नशीबवान आहे मी. कशा बघा आणि कितीला साफ करतात. <laughs> इथं बघा, ए इथं बघा, मस्त दिसते.
लावून दाखवू का? लावून दाखवू?
वाव, लावून दाखवा चला मंडळीला.
लावून दाखवू का? हम्म.
बघा, वाटते का नाही दिवाळी? आता वाटते का नाही दिवाळी? वा, मस्त दिसते आता तुमच्या. भारी वाटते बघू, फोटो ठेवा स्क्रीनशॉट.
माझ्या लाडाच्या बायकोचं सबस्क्राईब वाढून द्या, मग आपण जाऊ फार्म हाऊसला.
हा हम्म कसा वाटते मंडळी Nikita's life? बघा लवकर लवकर, ज्यांना कोणाला नाव माहिती नसेल त्यांनी इथे बघून घ्या Nikita's life. तर लवकर लवकर ज्यांनी कोणी सबस्क्राईब अजूनपर्यंत आपल्या चॅनलला केला नसेल तर जाऊन पटापट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या मस्त मस्त छान छान व्हिडिओज बघायला भेटणार. असं माझं नाव साफ करतात बघा, एवढा जीव आहे माझ्यावर ना हो, आहे का नाही?
हो ना. मग
हम्म इस बात पे गाना हो जाए, चलो.
चौधरी का चांद है या,
<laughs> येत आहे पुढचं, येत आहे, नका बोलू मग. चौधरी छान या मला तर येतच नाही.
चौधरी का चांद है या,
जो भी हो काय
हम्म, जो भी है अब है.
लाजवाब हो.
चौधरी का चांद लाया है मैं वाघबिल से.
अरे हीरा लाया है कोपर के से,
<laughs>
ये डायमंड का हीरा लाया है मैंने कोपर के से ना.
हम्म.
कारण
निकिता लाईफ पुढच्या वर्षी वन मिलियन सबस्क्राईब.
हा वन मिलियन झालं पाहिजे. एवढा सपोर्ट करा मंडळी. ओला काय बोलता येत नाही बघा. मिलियन कोण फुकट मिलियन करेल का आपल्याला? त्यांना सांगायचं असते.
लवकरात लवकर
लवकरात लवकर मंडळी करा आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल तर लवकर लवकरच करा. चला पटापट.
निकिताला मेहनतचा फल भेटून द्या.
हम्म
भेटते. सबर करो, सबर करो, सबर का फल मीठा हो.
सब्र का फल मिठा होत आहे. काय होत आहे?
सबर का फल मीठा रहता है.
यस, मी सब्र करेन खूप जास्त, कारण की या नावाने ओने माझी जास्त ओची मेहनत आहे. बघा ओने माझं नाव कसं बनवला. जेव्हा आपल्या निकिता चॅनलचं नाव चेंज झालं, अंशूला अंशू होता, अंशू मी अँड मॉम, त्याच्यानंतर निकिताज लाईफ झाला आपला.
कच्चा
तर तुम्हाला निकिता लाईफचं बघायला भेटतात व्हिडिओज. तर तुम्ही या नावाने सर्वजण मला ओळखा, या नावाला सपोर्ट करा आणि या नावालाच खूप जास्त पुढे घेऊन जा.
Okay,
Like, share, subscribe.
like share and subscribe करायला पण मंडळी विसरू नका. आणि माझं नाव कसं वाटतं ते पण कमेंट करा. हां, आपल्या चॅनलचं नाव कोणाकोणाला आवडलं ते पण कमेंट करा. आता तुम्हाला आम्ही मस्त पूर्ण साफसफाई झाल्यानंतर हॉल क्लीन होईल ना तेव्हाच दाखवू. ओके,
येत नाही तू माझ्या घरी.
आता आंघोळ करते मी. कोणाची कोणाची आंघोळ करते?
माकडाची
याची. खूप दिवस आंघोळ नाही केली. चल आंघोळीला गंदा, आंघोळ नाही करत काय नाही, आलशी. चल चल आंघोळ कर, आंघोळ कर, आंघोळ कर.
नक्की मग
हा, त्याला मस्त मंडळी चकाचक करायचंय मला. माकडा आंघोळ नको तुला मारू. चल मस्त डुबक्या मार पाण्यात, तुला एकदम हिरो बनवते मी आज, हिरो. बघा एसी पण चकाचक झाली. एक एक वस्तू आम्ही एकदम क्लीन करतो ना हो. कोणी वरच्या वरचे सपलं वर वरती वरती आहे ते सर्व कोणी करून घेतलं बघा इथे आता वस्तू, जसं की घड्याळ, माझं नाव, एसी ना. चला आता काय करायचं आहे?
काय करायचं बोला.
आता आमचा आहे ना मंडळी वरचा काम झालेला आहे, वरची क्लिनिंग झालेली आहे. बघू शकता तुम्ही स्वच्छ बघा, एक पण सुतेरा नाही, किडा नाही, मकोडा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही ना.
बघा ऐसी मस्त मस्त ऐसी बघा चकाचक केली.
हा काय एसी बघा कशी चकाचक चमकवली बघा एसी. <laughs> समज में आया कुछ? समज में आया कुछ?
खुश झाली बा, खुश झाली बा. साफसफाई केली ना.
मी साफसफाई केल्यावर खुशच होते मंडळी. बघा मंडळी, आम्हाला संध्याकाळ झाली तरी आमचं अजून साफसफाई काही झाली नाही. तर जरा मी आम्ही थकलो पकलो थकलो आणि पकलो पण.
थकलो पकलो.
तर विचार केला जरा मस्त.
बस बस बस, साखर मिळले झपाट्यांतर टाक टाक करत.
<laughs> मला माहित नाही मी किती चमच टाकले. आता जरा कसं झोप उडवायला मला चहा प्यायला लागेल, तो पण अद्रकचा मस्त. अंडे अशीच ठेवलेत मंडळी, एवढी सुस्ती आली ना असं वाटतं कधी झोपते.
चाय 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 बना, सबको पिला.
तर चला आपण मस्त अद्रकवाला चाय करूया. बघा अद्रकचा चहा बनवते मस्त मी. चला या मस्त अद्रकवाला चहा प्यायला गरमागरम.
चाय बरोबर कैची फ्री.
आहा, चहा मला आवडत नाही, पण आज जरा काम केले ना मस्त, तर जरा रिलॅक्स व्हायला.
तर चला मंडळी, आता आमचा चहा वगैरे पिऊन वगैरे सर्व झाला आणि संध्याकाळ झाली आम्हाला हे करता करता. तर मी मस्त इथे आपले किशोर कुमारचे सॉन्ग लावले, मस्त शांत रिलॅक्सवाले. आणि ओ ओच्या गेले कामाला, म्हणजेच ऑफिसला मस्त फ्रेश वगैरे होऊन गेले ओ. तर मी विचार केला की आता राहिलेलं जे काम आहे ते मी आवरून घेते पटापट, म्हणजे जे टेबलचे वगैरे आपल्या वस्तू असतात ते सर्व हटवून साफ करून कपडा वगैरे मारून पूर्णपणे क्लिनिंग करून घेते. तर अशा प्रकारे लवकर लवकर पटकन आटपून घ्यायचं, कारण की मला पण खूप जास्त वैताग आलेला. आणि इकडे हंशू पण तुम्हाला दिसत नसेल तर हंशू माझा ट्युशनला गेले बिचारा आणि ओ गेले ऑफिसला. तर मी आहे ना सर्व साफसफाई झाल्यानंतर एक डेटॉलचा कपडासुद्धा आपला मारून घेते, जेणेकरून जे आपले जंतू वगैरे असतात ते सर्व निघून जातात. तर चला, हे तर होतच राहील मंडळी. आता तुम्ही हा सर्व काम आजचा व्लॉग एन्जॉय करा. तर मला इथे तेवढ्यात वजन भेटलं, तर मी माझं वजनसुद्धा चेक केलं इकडे. तर तुम्ही बघू शकता किती आहे, मी दाखवलं तुम्हाला. आणि अजून खूप सर्व भरपूर आपल्याला साफसफाईचा एवढा नाही वैताग येत जेवढा आपल्या वस्तूंचा आपल्याला वैताग येतो. तर बघू शकता टेबल साफ करायला मला एवढा काही कंटाळा नाही आला, पण जे वस्तू आहेत ना ह्याच्यातून निवडायचं कोणतं कोणतं वस्तू चांगलं आहे ते घ्यायचं आहे ते अजून बघायचं आहे मला. तर मंडळी आता ना ते ठेवलं बाजूला मी. आणि इकडे आहेत ना सर्वात पहिले आहे ना मी सोफ्याच्या बाजूची क्लिनिंग करून घेते, झाडू वगैरे सर्व काही करून घेतलं पटापट जे जे आहे ते सर्व. आणि कचरा मस्त कचरा वगैरे सर्व उचलून घेतला आणि जे नाही लागत ते सर्व वस्तू काढून घेतले. जसं की आता ही सीडीचं काम झालेलं होता, तर मग मी सीडी ठेवली आपल्या गॅलरीमध्ये. आणि मग पुन्हा एकदा आली आपल्या इथेच आणि आता मस्त की झाडू पुन्हा एकदा मारून घेतला. आणि प जे आपल्या सोफ्याच्या बॅकसाईडची जी जागा आहे ती सर्व क्लीन करून घेतली झाडू झाडू मारून. आणि त्याच्यानंतर लगेच मस्त एक कपडासुद्धा मारून घेतला सोफ्यावरती, जेणेकरून जेवढी धूल असेल ते निघून जाईल. तर हे सर्व करता करता मला खूप जास्त टाईम झालेला. तर पटापट पटापट मी जसं जसं माझी होईल तेवढा मी काम करून घेतला झटपट. त्याच्यानंतर लगेच पटकन मी सोफ्याच्या बॅकसाईडला मस्त असा आपला कपडासुद्धा मारून घ्यायचा होता मला. तर हे पहिला कचरा मी सर्व हटवून घेतला. आणि मध्ये मध्ये कसं मी मधला मधला काम करते, कारण की आता सोफा वगैरे मला साईडला ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला जागा क्लिअर होईल, काम करायला जरा पटापट होईल. तर मग मी झाडू वगैरे साईडचा एक एका साईडचा करून घेतला. आणि इथे सर्व कचरा एका साईडलाच ठेवला होता, कारण की मला पहिला सोफा सरकून घ्यायचा होता. तर त्याच्या पहिला मी मस्त लादी क्लीन केली, सोफ्याच्या पाठची फक्त लादी क्लीन करून घेतली, कारण की मला सोफा सरकून घ्यायचा होता. असं बघितलंच तुम्ही. आणि हा सोफा आहे ना आमचा जो आपण तुम्ही बघताय तो हॉलमधला, तो खूप जास्त हेवी म्हणजे जड आहे खूप जास्त. तर हा एकाने एका माणसाने तर नाही सरकत. तर मी आता कसा तरी ताकद लावून लावून माझी पावर संपली आणि मी बघा हा दमलेली खूप जास्त. तर आता माझे टेबल सर्व क्लीन होऊन झालेले आहेत, फक्त या वस्तू आणि बाकीचं राहिलेलं आहे ते करून घेते आता. तर हे वस्तूच करायला मला खूप जास्त कंटाळा येते मंडळी. तर इकडे आहेत ना हे सर्व सामान आहे ना, काही याच्यातलं सामान इथे प्राईज वगैरे त्यांचीचा हंशीला कशामध्ये तरी भेटला होता. बाकीची सर्व वस्तू आहेत, बाप्पाची मूर्ती आहे, शिवरायाचे आपले शिवाजी आहेत.
ते सर्व साफ करून क्लीन करून घेतलं. आणि मी एका साईडला आहेत ना किशोर कुमारचे गाणं ऐकत होती मस्त. आणि व्हॉईस याच्यावरती टाकते कारण की मी एकटी घरामध्ये होती आणि मला बोर बोर वाटत होतं, म्हणून मी मस्त छान अशी शांत रिलॅक्स गाणी लावले आणि गाणे ऐकत ऐकत पूर्ण आपलं असं साफसफाई मी पटापट पटापट करून घेतली मंडळी. तर जे जे काय काय पाहिजे ते घेतला, जे जे नाही पाहिजे ते आता टाकायचं आहे मला याच्यातलं सर्व. तर चला आता झटपट पटपट आता मी क्लिअर करते पूर्ण आणि तुम्हाला मस्त मी सर्व झाल्यानंतरलाच मंडळी भेटते आणि मस्त इथे छान असे किशोर कुमारचे गाणंसुद्धा ऐकते. तर चला.
आणि हो मंडळी,
तुमची कोणाकोणाची साफसफाई झाली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. बघा आता मी एकटीच आहे तर आता टी व्ही समोरचा आपला सर्व काही साफसफाई झालेला आहे. आता आपल्याला राहिलेला आहे तो सोफ्याजवळचा. आता आपल्याला मस्त टेबल वगैरे सेट करायचे आहेत. तरीसुद्धा मी आता सध्या तरी असेच ठेवते कारण की आपले अजून पडदे येणार आहेत, सर्व उशीचे कवर वगैरे सगळे धुवायला टाकले आहेत, तर ते सर्व चांगलं वाटत नाही. आता मी तुम्हाला सध्या तरी असंच कुठे ना कुठे सामान ॲडजस्ट करते आणि राहिलेला उरलेला सुरलेला जो कचरा आहे तो सर्व जमा करून पटापट कचरा भरून घेते डस्टबिनमध्ये. तर आता माझा फायनल व्हायला आल होणार आहेच काम थोड्या वेळामध्ये. तर जसं होईल तसं मी पटापट पटापट करून घेतला, कारण की आता अंशू यायचा पण टाईम झालेला आणि अंशू आला ना की त्याला असं कचरा आवडत नाही घरामध्ये, पहिलाच तो वैतागतो वैतागलेला असते. तर सर्वात पहिला तर मी हंशूचा टेबल सेट करते, कारण की इकडे माझा हंशू नेहमी इथे अभ्यासाला बसतो, काय त्याचं काम जे असेल ते प्रोजेक्ट वगैरे सर्व तो इकडेच बनवतो. तर त्याला आता हा टेबल, ॲक्च्युली हा आमचा टेबल डायनिंग टेबल होता, पण हंशू त्याला आता वापरतोय त्याच्या कामासाठी. तर मग त्याचं सर्व आता आपण सामान त्याचं त्याचं सर्व सामान मी ते सेट करते, बघू शकता तुम्ही मस्त. जे जे त्याच्या वस्तू आहेत हंशूच्या ते सर्व ठेवते मी इकडे, जे माझ्या हंशूला लागतात तो वापरतो या वस्तू. तर इथे आहे माझ्या हंशूचा मस्त फोटो, जो की दहावीचा आहे त्याचा स्कूल फोटो. तर इकडे त्याचा कॅमेरा पण आहे हंशूचा, माझ्या गोप्रो हा हंशूचा नाही तर माझा कॅमेरा आहे, पण आता हंशूच वापरतो कॅमेरा पण. आणि हा आहे माझ्या पिलूचा मोबाईल. आणि इकडे आता जे जे वस्तू हंशू राहिले असेल ते सर्व मी आणून ठेवते, जसं की त्याचं बोट आणि त्यांनी जी पेंटिंग केलेली दगडावरती ती पण त्याची मी ठेवते. आणि ती माझी ही इथे मस्त आमची क्यूटशी अशी कॅट जी की म्याव म्याव हमेशा करत असते. तर फायनली हंशूचा टेबल सेट झालेला आहे इथे.
कसं वाटतंय आपला हॉल? कसं वाटतंय बोल?
आई तसं वाटते.
कसं वाटतंय? कसं वाटतंय बोल?
आई तसं वाटते.
बघा मंडळी, मम्मीने एवढा काम केला पण या मुलाला काही फरक नाही. इथे हात लावू नको, सगळं क्लीन केलं ठेव इथं. बघा हा बघा आला, बघा त्रास द्यायला बघा किशोर आला बघा, आला नाश्ता घेऊन आले मला. मला नाही का नाश्ता? अंशू बॅग उचल.
चला मंडळी, काम काय आमचा संपत नाही. दमली बिचारी काम करून करून.
बघा अवतार कसं झालं बघा, सकाळपासून सकाळपासून इथंच आहे, सकाळपासून ना मंडळी.
अवतार बघा कसा झालाय तिचा. मग
आता मी दमली, आता माझी कॅपॅसिटी संपली. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, आता हा ब्लॉग एंड करेन, कारण की ओनी पण भरपूर मदत केली दुपारी. त्याच्यानंतरचं काम बघितलाच तुम्ही, आपले व्हिडिओ बघितली सर्व. तर आता आहे ना हा ब्लॉग आपण एंड करूया, म्हणजे हॉलपर्यंतचा. आणि आता जस्ट भांडी घासली बघा, आत्ता भांडी घासली रात्रीची, कारण की दुपारी मी आम्ही जेवलो तर आम्ही भांडी घासली होती ना मी.
आता येईल तो बेडरूम आणि किचन.
हा तर मगाशी दुपारी जेवलो तर भांडी वगैरे अशीच ठेवलेली मी पसारा. तर माझं काम होतं झालं हॉलचा ना, तर माझा आता आटपला हॉलचा काम आणि मी आत्ता भांडी वगैरे घासून घेतलं बघा. तर आता आपला पुढचा नेक्स्ट ब्लॉग येणार आहे तो किचन आणि बेडरूमचा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला मंडळी तुम्ही नक्कीच काय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
लाईक करा.
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. चला मंडळी, मी चालली फ्रेश व्हायला, का भरपूर कंटाळा आला, पूर्ण दिवसभर अशीच आहे बघा आज. बाय, मी चालली आता, मस्त आंघोळ करते, फ्रेश होते आणि धूम झोपते.